नमस्कार, आपलं karjat news या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपल्याला माहिती आहे की कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपण आपल्या स्टुडिओमध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहेत, त्या उमेदवारांना आपण आपल्या स्टुडिओमध्ये बोलून येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये त्यांची काय ध्येय असणार आहेत, काय धोरणं असणार आहेत आणि एकंदरीत पक्षाची काय भूमिका असणार आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर त्या प्रभागामध्ये नेमक्या समस्या काय असणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्या समस्या सोडवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहेत याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि नेहमीप्रमाणेच आज आपल्या या स्टुडिओमध्ये मुलाखतीसाठी उपस्थित असलेले आहेत गुंडगे प्रभाग क्रमांक दहाच्या ओबीसी महिला आरक्षित वॉर्ड पडलेला आहे आणि त्या प्रभागामधून कोमल मिथिलेश म्हामुणकर या ताई इच्छुक उमेदवार म्हणून त्यांची जोरदार चर्चा आहे गुंडगे प्रभागामध्ये. आणि आपल्याला माहिती असेल की आता गुंडगे प्रभागामध्ये मोठे मोठे त्यांचे बॅनर देखील लागलेले आहेत आणि एकंदरीत खूप पॉझिटिव्ह चर्चा सुरू आहे आणि त्या कारणामुळे त्या कारणामुळे आज आपण त्यांना या स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे आणि आज थेट त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत आणि प्रश्न जाणून घेणार आहोत. तर ताई, आजच्या या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
पहिला प्रश्न तुम्हाला विचारतोय की खरं तर गुंडगे प्रभाग हा खूप मोठा आहे, लोकसंख्येने जवळजवळ चार हजाराच्या वरती लोकसंख्या आहे मतदारांची, त्याचबरोबर तीन नगरसेवक त्या प्रभागामधून निवडून जाणार आहेत. अशी सगळी रचना असताना देखील आपण एक धाडस करताय एक महिला उमेदवार म्हणून आणि ओबीसी सीट ती महिलांसाठी असल्यामुळे आपण ते उमेदवारीचे दावेदार आहात. तर परिचय करून देताना थोडक्यात तुम्ही सांगा की तुमचं शिक्षण आणि थोडं सामाजिक कामाच्या बद्दलच थोडंसं तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगा की नेमकं सामाजिक काम तुम्हाला आवड कसे कसे सामाजिक कामात तुम्ही वाहून घेतलेलं आहे.
नमस्कार, मी कोमल मिथिलेश म्हामुणकर, राहणार गुंडगे. या आपल्या गुंडगे प्रभागामध्ये क्रमांक प्रभाग क्रमांक दहा मध्ये जो ओबीसी आरक्षण पडलेला आहे त्याच्यासाठी मी आपल्या शिवसेना पक्षाकडून इच्छुक उमेदवार म्हणून कार्यरत आहे. तर जे माझं शिक्षण आहे ते मी बी कॉम झालेले आहे आपल्या के जी के सी कॉलेजमध्ये. तसेच त्याप्रमाणे मी एल एन टी सारख्या ठिकाणी लीगल ॲडव्होकेट म्हणून काम केलेलं आहे. आणि आता माझी खूप इच्छा आहे की माझ्या गुंडगे प्रभागामध्ये खूप विकास प्रगतशील व्हावा असं माझं इच्छा आहे. त्यामुळे मी माझ्या गुंडगे विभागात सगळ्यांना असं सांगण्यात आलेलं आहे की मी जर इच्छुक असेल तर तुम्ही सगळ्यांनी मला या संधीचा लाभ घेऊन द्यावा. त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या काही समस्या असतील गुंडगे प्रभागामध्ये याच्या आधी त्या पूर्णपणे सॉल्व्ह होत होत्या, पण माझ्या परीने मी अजून प्रकारे त्या होतील आणि आपल्या विकासा प्रभागाचा विकास होईल याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
अगदी बरोबर. एक सुशिक्षित उमा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी त्यांचं शिक्षण देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. सामाजिक कामं तर केलेलीच आहेत, म्हणजे तुमचा वारसाच आहे, तुमचे मिस्टर आहेत, त्यांनी सामाजिक कामात वाहून घेतलेलं आहे. आणि एक नवीन चेहरा आपल्या गुंडगे प्रभागामध्ये तुमच्या नवीन चेहऱ्याची सध्या चर्चा चालू चालू आहे. तुम्ही मी तुमचं काम बघितलं गुंडगे भागामध्ये की तुम्ही बचत गटांशी, महिलांच्या बचत गटांशी खूप जोडले गेलेले आहे. ते कसं काय तुम्ही महिलांचं कसं संघटन बांधलेलं आहे?
खरं तर मी एकविरा महिला मंडळ जो ग्रुप आहे बचत गट, त्याची मी अध्यक्ष आहे आणि माझ्या गटामध्ये दहा बायका आहेत. माझी इच्छा आहे की अजून अजून असे जे बरेच बचत गट आहेत त्यांच्यासाठी, त्या बायकांसाठी अजून काहीतरी उद्योगधंदे चालू व्हावे, त्यांना काहीतरी रोजगार मिळावा, याचा मला मी प्रामुख्याने एक पाठपुरावा धरीन. आणि जे काही बायकांचे प्रॉब्लेम्स असतील, महिलांचे प्रॉब्लेम्स असतील, ज्या महिला अजूनपर्यंत शेअर करत नाहीत, त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
अगदी बरोबर बोललात, कारण बचत गटांबरोबर महिलांचं एक संघटन उभं करणं आणि त्याचबरोबर महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं हा तुमच्या समोर मोठं एक चॅलेंज आहे आणि मोठं तुमचं स्वप्न आहे.
स्वप्न आहे
म्हणजे सगळ्याच महिलांना तुम्ही रोजगाराची संधी, रोजगार मिळावा म्हणून तुम्ही सतत प्रयत्न करताय.
रोजगार मिळावा.
आता हे आपण पाहिलं की शिक्षण झालं, कुटुंब झालं, आपलं गाव झालं, हे आपण वावरतोय त्या भागात. पण आता तुमची एंट्री राजकारणामध्ये होणार आहे, तर राजकारणात प्रवेश करत असताना ते पण आपण शिंदे गट, म्हणजे जे एकनाथ शिंदे गट, शिवसेना शिंदे गट आहे, त्या शिंदे गटाची तुम्हाला अधिकृत उमेदवारी जाहीर झाले का, हा एक प्रश्न, पहिला प्रश्न आहे, किंवा होणार आहे का? तर कशा पद्धतीनं तुमचे आता चर्चा तर सुरू आहे, पण तुम्ही इच्छुक देखील आहात आणि त्या पार्श्वभूमीवर तुम्हाला विचारतो की तुमची एक म्हणजे जाहीर झाले का तुमचं नावाची चर्चा आहे?
तसं बघायला गेलं तर अजूनही आपल्या गुंडगे प्रभागातून इच्छुक उमेदवार ओबीसी म्हणून मी कार्यरत म्हणजे प्रयत्न करतीये.
पण तुम्ही नेमकं शिंदे गट, शिवसेना गटाकडे या कशा कशा वळाला? म्हणजे तुमच्या मिस्टर शिंदे गटात आहेत त्याच्यामुळे की तुम्हाला एक विचारधारा आवड विचारधारा आवडली म्हणून तुम्ही त्याकडे वळाला?
खरं सांगायचं झालं तर माझ्या माहेरचे पण सगळेजण पहिले शिवसेनेसाठी काम करत होते, आजही करतायत. आणि सासरी आल्यानंतर तेच मत मतदानाचा विचार धोरण इथे पण आल्यानंतर मिस्टर करत राहिले. आणि जसं मागच्या अडीच वर्षात त्यांनी जे आमदार साहेबांच्या माध्यमातून, संकेतदा भासे यांच्या माध्यमातून जी गावाच्या विकासासाठी, प्रगा प्रभागासाठी जे काम करत राहिले, ते बघून असं वाटावं लागलं की अजून आपल्या विभागाचा जर विकास होत राहिला तर अजून आपला एरिया खूप डेव्हलप होऊ शकतो. तर मग त्या माध्यमातून जर जर माझे मिस्टर जर हे काम करू शकतात तर मी का नाही करू शकत, हा विचार माझ्या मनात आला. आणि जर आत्ताच्या कंडिशनला जर ओबीसी सीट आरक्षण पडलेलं आहे तर माझी प्रामुख्याने इच्छा आहे की मला ही याची संधी द्यावी.
बरोबर आहे, कारण आपण पाहतोय की महिला म्हणजे चूल आणि मूल याच्या पुरताच मर्यादित आहे आणि ही संकल्पना तुम्ही आता मुळीच काढायला निघालात, म्हणजे त्याच्या आधीपासून तुम्ही खरं तर काम करताय, ही चांगली गोष्ट आहे.
मूल.
तर मला सांगा की सामाजिक प्रश्न आहेत खूप, आपल्या गावातल्या समस्या आहेत खूप, तर नेमक्या तुम्हाला या सामाजिक आता तुम्हाला माहित असेल की सहा सात महिन्यापूर्वीच गुंडगे प्रभागामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या जाणवते आणि कमी दाबानं पाणी येणं, त्याचबरोबर कमी वेळ पाणी ठेवणं, ही खूप समस्या महिलांना जास्त भेडसावते आणि त्याविषयी आंदोलन देखील आपल्या इथे झालेलं आहे. वेळेत बदल झालेला आहे, पण अजून त्याला गती आणण्यासाठी ती कायमस्वरूपी वेळ झालेली आहे, पण अधिक जोमानं जर आपल्याला काम करायचं असेल तर पाण्याच्या समस्येबाबतीत तुम्ही कशा पद्धतीनं पाठपुरावा कराल?
आता त्याबाबत सांगायचं झालं तर आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला छप्पन सत्तावन्न कोटीचा निधी लाभलेला आहे.
सत्तावन्न कोटीची, हा
त्या पाठपुऱ्यापर्यंत आता ती आपल्याकडे एखाद वर्षामध्ये त्याची पूर्णपणे कल्पना आपल्या इथे रुजू होईल अशी शक्यता आहे. जर मी कार्यरत झाल्यापासून मला जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा मी त्या कामाचा पाठपुरावा करून आपल्या इथपर्यंत ती पाण्याची टंचाई जी आहे ती पूर्णपणे घालवण्याचा प्रयत्न करेन. आणि आणि सगळ्यांच्या दाराशी, प्रत्येकाच्या दाराशी पाणी पूर्णपणे जाईल याची मी पूर्णपणे पाठपुरावा करीन,
हा बोल. आपल्या सर्वांना माहिती आहे की आंदोलनं झाली पाण्याच्या संदर्भात, पाण्याची वेळ देखील बदललेली आहे, परंतु अजूनही जी काय नवीन योजना आलेली आहे नळ पाणी वेळ सत्तावन्न कोटीची, ती कार्यान्वित अजून होणार आहे. तोपर्यंत आपल्या विभागामध्ये ज्या काय पाण्याची समस्या आहे त्या नक्कीच सोडवण्यासाठी तुम्ही तत्पर राहाल, प्रयत्न कराल, ही चांगली गोष्ट आहे.
प्रयत्न करणार.
आणखीन आपला भाग आपण पाहतो की इतर प्रभागांपेक्षा थोडंसं मागास म्हटलं जातं की या प्रभागामध्ये दहा नंबर प्रभागामध्ये आपलं गुंडगे असेल, विश्वनगर असेल, आपलं ठाकूरवाडी झाली, आपलं पंचशील नगर, संत रोहिदास नगर, तर या प्रभाग हा मागास प्रभाग म्हणून समजला जातो.
पंचशील
इथे कुठल्याही पद्धतीची पाहिजे तेवढी अजून डेव्हलपमेंट झालेली नाही. तर तुम्ही या निवडणुकीमध्ये प्रचारात उतरल्यानंतर तुम्ही तुमच्या या प्रचाराच्या अजेंड्यामध्ये हे मुद्दे तुम्ही प्राधान्यानं मांडणार आहात का?
नक्कीच मांडणार. कारण असं की माझी खूप इच्छा आहे की आपला जो परिसर आहे, जसा कर्जत नगरपालिका डेव्हलप आहे तसा आपला पण विभाग डेव्हलप झाला पाहिजे. कारण असं की आपली पण लहान मुलं आहेत ज्यांनी कर्जत सारख्या ठिकाणी, कर्जत नगरपालिका म्हणतोय तर त्यांचं तसं एज्युकेशन झालं पाहिजे. तसं बघायला गेलं तर गुंडगे विभागातून कर्जतला येण्यासाठीचा जो आपला मार्ग आहे तो खूप दूरवरून आहे. बायका सकाळी मुलांना शाळेत घेऊन येण्यासाठी ट्रॅकमधून ट्रॅव्हल करतात, ते जीव घेणं त्यांनी करू नये, त्यांनी त्या ब्रिजवरून यावे. पण त्या म्हणजे त्याबद्दलच अजून काय सुखसोयी करता येतील तर आपल्याला पलीकडच्या साईडून मार्केटमध्ये येण्यासाठी एक रस्ता व्हावा अशी माझी खूप इच्छा आहे. त्याचबरोबर आपल्या गुंडगे विभागामध्ये कुठेही मुलांना खेळण्यासाठी, वयोवृद्ध लोकांना चालण्यासाठी, बसण्यासाठी अशी कुठेही जागा नाहीये, कुठलंही गार्डन नाहीये, तर ते व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे आणि मी त्याचा पाठपुरावा आमदार साहेब आणि संकेत भासे यांच्या माध्यमातून करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
अगदी बरोबर. कारण आपण जर पाहिलं की जो आपल्याला प्रवास करायला लागतो तो खूप उलटा प्रवास करायला लागतो आणि त्याच्यामुळं काय झालंय की आपल्याकडे शाळा तर आहे, आता खूप सुंदर शाळा झाल्या, त्याच्यामुळे डेव्हलपमेंटला चांगला वाव मिळालाय.
उलटा करावा लागतो. शाळा आहेत,
पण ह्याला आणखीन एक आपल्या गावाला मोठी जी समस्या भेडसावते ती म्हणजे आपलं डम्पिंग ग्राउंड.
डम्पिंग.
आणि डम्पिंग ग्राउंडमुळे मी सगळ्यांनाच प्रश्न विचारतोय, म्हणजे जे आजी होते माजी होते त्या सगळ्यांनाच प्रश्न विचारतो आणि तुम्ही तर आता इच्छुक उमेदवार आहात. तर हा डम्पिंगचा जो प्रश्न आहे तो आपल्या माथ्यावर आहे गुंडगे गावाच्या, आणि त्यांनी भयंकर रोगराई, दुर्गंधी वगैरे सुटते आणि तो आपण एक लढा मोर्चा केलाय, तुम्ही पण पाहिलंय, जवळून आंदोलन केलेले आहे, सातत्यानं आपण पाठपुरावा करतोय प्रशासनाबरोबर, पण अजूनही त्याला पाहिजे तसं यश मिळालेलं नाही. तर हा जो डम्पिंग ग्राउंड, आणि आपण जर पाहिलं तर भात शेती आहे ती आपल्या सगळ्या आपल्या मामुनकर मामुनकरांची पण आहे, आपल्या यांची, तर ती सगळी भात शेती पण नापीक झालेली आहे त्या डम्पिंगच्या ग्राउंडमुळे. अशा परिस्थितीमध्ये ते डम्पिंग ग्राउंड हटलं पाहिजे, यासाठी आपण येणाऱ्या काळात काय प्रयत्न करणार आहात का?
आता डम्पिंग ग्राउंडचं म्हणताय तर आपण याच्या आधी पण याच्यावर आंदोलनं वगैरे केलेली आहेत, नगरपालिकेमध्ये जाऊन सीईओ यांना भेटलेलो आहे आणि त्या बाबतीत आपण बोललेलो पण आहे की ते आपण ट्रान्सफर करून घ्या, दुसरीकडे कुठे न्या. कारण असं की मेन जे गुंडगे गाव आहे त्याच्या पायथ्याशी जी लोक जी राहतात त्यांना संध्याकाळी बसल्यानंतर तिथे दुर्गंधी येतो, मुलांची रोगराई, तुम्ही म्हणताय पाण्याचा जो सगळा स्राव आहे तो सगळा गावामध्ये खाली उतरतोय, त्याचाच त्रास आजूबाजूच्या लोकांना नक्कीच होतोय. आणि त्याच्या बाबतीत जे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा गावकऱ्यांचे जे काही मते असतील त्या सगळ्या मताला मी प्रामुख्याने त्यांना साथ देणार आहे. तर तो जो काही निर्णय ग्रामस्थ घेतील त्या बाबतीत त्याला मी सहकार्य करणार आणि नगरपालिकेत त्या डम्पिंग ग्राउंडसाठी जे काही माझ्याकडून प्रयत्न करता येतील ते लवकरात लवकर हटवण्याचा तो प्रयत्न मी नक्की करणार.
शेवटचा प्रश्न, तुम्हाला जास्त अडचणीत टाकत नाही कारण तुम्ही आत्ताच नुकताच या प्रक्रियेमध्ये आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला राजकीय प्रश्न मी विचारत नाही. फक्त जाता जाता शेवटचा आपला आहे प्रश्न की येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये महिला असतील, तरुण असतील, यांना नेमकं तुम्ही का कशा पद्धतीचा संदेश द्याल की बाबा मतदान प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीने सहभाग घेतला पाहिजे, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं कशा पद्धतीचा तुम्ही संदेश द्याल त्यांना?
आता मला तरी असं वाटतं की मी आता तसं बघायला गेले तर तरुण पिढी आहे, तर माझी इच्छा आहे की आता तुम्ही तरुण पिढीला संधी देऊन बघा, त्यांच्या माध्यमातून अजून नवीन काय होऊ शकतं ते होईल. त्याच्यानंतर जे काय नवीन जे तरुण घरी आहेत त्यांना रोजगार मिळावा त्यांच्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. आणि आजूबाजूच्या लोकांना मी एवढंच सांगेन की तुम्ही मला एक संधी देऊन बघा, मी त्या संधीचं सोनं नक्कीच करेन. तुम्ही माझ्या सोबत राहा आणि तुमची सोबत हीच माझी ताकद आहे.
खरं तर शेवटचा विचारणार होतो प्रश्न, पण आणखीन त्याला जोडून तुम्हाला मतदारांनी का निवडून दिलं पाहिजे?
सगळ्यात पहिलं कारण मी सुशिक्षित आहे आणि आतापर्यंत जेवढे जे होऊन गेले नगरसेवक ह्या लोकांनी तिथे हे केलेलं आहे, प्रयत्न केलेले आहेत.
प्रयत्न केले.
पण माझी इच्छा आहे की प्रामुख्याने मी पण त्या गोष्टीमध्ये प्रयत्न करावे आणि तिथे बदल घडून यावा. तिथल्या प्रत्येक महिलेचा, पुरुषांचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन आणि एक संधी मला द्यावी अशी माझी इच्छा आहे.
आपल्या या मुलाखतीच्या बरोबर आजच्या मुलाखतीमध्ये आपल्या सोबत आहेत आत्ताच आपण ज्यांची मुलाखत घेतली या ठिकाणी कोमलताई मिथिलेश म्हामुणकर. खरं तर त्यांच्या या राजकीय प्रवासामध्ये त्यांच्या मिस्टरांचा म्हणजे त्यांच्या पतीचा खूप मोठा वाटा आहे. त्यांना हे सगळं मानसिकता तयार करणं, राजकारणात उतरवणं हा खूप मोठा त्यांच्या त्यांच्या तयारीचा खूप मोठा भाग आहे. आणि ते गेल्या तीन चार वर्षापासून त्यांचं प्रोफेशनल करिअर बघायला गेलं तर ते एक चांगले उद्योजक आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी राजकीय भूमिका घेऊन एका पक्षामध्ये पक्षामध्ये एका पक्षामध्ये म्हणजे शिवसेना शिंदे गटामध्ये ते सक्रिय कार्यकर्ते आहेत. गुंडगे प्रभागामध्ये त्यांचा चांगला कामाचा त्यांनी चंग बांधलेला आहे. तर अशामध्येच त्यांना एक चांगल्या पद्धतीची संधी मिळालेली आहे या कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये, की त्यांनी आपल्या पत्नीला या निवडणुकीमध्ये उभं करण्याचा ठाम निश्चय घेतलेला आहे केलेला आहे आणि त्यांना त्याच्यात यश देखील मिळणार आहे. तर आपण त्यांच्याबरोबर थेट संपर्क साधूया की मिथिलेशजी, स्वागत आहे तुमचं देखील या स्टुडिओमध्ये.
नमस्कार, मी मिथिलेश जगन्नाथ म्हामुणकर. सर्वप्रथम गुंडगे प्रभागातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपलं कर्जत या न्यूज चॅनलने मला इथे प्लॅटफॉर्म दिला त्याबद्दल त्यांचे देखील धन्यवाद. येत्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस कर्जत नगर परिषद यांच्या माध्यमातून आता आपण सामोरे जाणार आहोत या इलेक्शनला. आता घेत तसं बघायला गेलं तर शिवसेना विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे व नगरसेवक संकेतजी भासे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले तीन वर्ष शिवसेना पक्षात सक्रिय पद्धतीने काम करत आहोत. तसं बघायला गेलं तर एक सांगायला मला अभिमान वाटेल की कोणतंही पद नसताना गुंडगे प्रभागात आम्ही रस्ते असतील, गटार असतील, विजय आंबोले यांच्या इकडचा रस्ता, किशोर चालके यांच्या घराकडचा गटार, संदीप शिंदे यांच्याकडचा गटार, गुंडगे गावातील हनुमान मंदिर येथे सात लाखाचा पेवर ब्लॉक असेल, त्याच्यामध्ये आपल्या गुंडगे प्रभागात बऱ्याचशा ठिकाणी आपण देखील बघत असाल की हायमासची कामं झालेली आहेत. बऱ्याचशा सोसायटीमध्ये आपण बाकड्यांची व्यवस्था केलेली आहे. ती नगरसेवक संकेतजी भासे यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून आपण ते हे केलेलं आहे. गुंडगे प्रभागामध्ये आम्ही जेव्हा प्रवेश केला, आमदार साहेबांसोबत काम करत होतो, प्रामुख्याने आमच्या इथे पंकजदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम आम्ही तिथे काम करतो. कर्जत शहरचे पश्चिमचे शहर प्रमुख संजयदादा मोहिते असतील, आत्ता आमच्यासोबत असलेले अजय पाल असतील, विजय पाल असतील, व सर्व महायुतीचे घटक, आता आमच्याबरोबर आर पी आयचे माजी नगरसेवक दीपक मोरे हे देखील आमच्यासोबत आहेत. तर आमचा एक एकच निश्चय असणार आहे की संपूर्ण महायुती एकत्र येऊन ही निवडणूक पार पाडायची, एकत्र येऊन ही निवडणूक आपल्याला जिंकायची. आणि सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर एकच असतं की आपल्या प्रभागाचा राहिलेला विकास तो येत्या काळामध्ये पूर्ण करायचे, जेणेकरून आपल्या छोट्या छोट्या समस्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत, असा आमचा प्रामुख्याने एक मानस असेल.
नाही, खरंच की विकासाच्या मुद्द्यावर आणि एक सुशिक्षित उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि विकासाच्या मुद्द्यावर या निवडणुकीला त्या सामोरे जाणार आहेत. आपल्याकडे वेळ कमी राहिलेला आहे, त्याच्यामुळे आपण ही मुलाखत या ठिकाणी थांबवतोय आणि प्रेक्षकांना आवाहन करतोय की अशाच पद्धतीनं तुम्हाला कर्जत नगर परिषदेच्या जर अपडेट पाहायच्या असतील तर आपलं कर्जत न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.